जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या एक तारखेपासून म्हणजेच एक जून दोन हजार चोवीस पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. हा मे महिना संपायला फक्त काही दिवस उरले आहेत. येत्या शनिवारपासून नवीन महिना सुरू होणार आहे. दर महिन्याच्या सुरुवातीला काही महत्त्वाच्या नियमात बदल होत असतात. असेच काही बदल येत्या महिन्यात म्हणजेच जून दोन हजार चोवीस पासून देखील होणार आहे, ज्याचा की थेट परिणाम सर्वसामान्य जनतेवर होणार आहे. तर चला आता आपण एक एक करून जाणून घेऊया एक जून दोन हजार चोवीस पासून काय काय बदल होणार आहेत. नंबर एक, येत्या एक तारखेपासून वाहतुकीच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत. या नवीन नियमानुसार अठरा वर्षापेक्षा कमी वयोगटातील कोणीही वेगात गाडी चालवत असेल तर त्यांना पंचवीस हजार रुपये दंड भरावा लागू शकतो व तसेच वेग मर्यादा म्हणजेच स्पीड लिमिट ओलांडल्यास एक हजार ते दोन हजार रुपये दंड, तसेच एखाद्याने परवान्याशिवाय म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स शिवाय गाडी चालविल्यास पाचशे रुपये दंड भरावा लागणार आहे. त्याशिवाय हेल्मेट न घातल्यास शंभर रुपये दंड भरावा लागेल, तर सीट बेल्ट न लावल्यास देखील शंभर रुपये दंड द्यावा लागणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी वयात वाहन चालवले तर त्याचा परवाना रद्द केला जाईल, त्याला पंचवीस वर्षांपर्यंत नवीन परवाना मिळणार नाही. या नवीन नियमांची अंमलबजावणी एक तारखेपासून म्हणजेच एक जून दोन हजार चोवीस पासून केली जाणार आहे. आता नंबर दोन, पुढच्या महिन्यात बँकांना एकूण दहा दिवस सुट्ट्या राहणार आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जारी केलेल्या सुट्ट्यांच्या यादीनुसार जून महिन्यात देशभरात एकूण दहा दिवस बँका बंद राहतील. बँकेसंबंधित तुमचे काही महत्त्वाचे कामे असतील तर त्याचे आधीच नियोजन करून ठेवा, कारण की पुढच्या महिन्यात बँकांना देशभरात दहा दिवस सुट्ट्या राहतील. यामध्ये राज्यवार क्षेत्रीय सुट्ट्या तसेच पाच रविवार, दुसरा आणि चौथा शनिवार आणि बकरी ईद इत्यादी सुट्ट्यांचा समावेश आहे. आता नंबर तीन, घरगुती व व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती. दर महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच एक तारखेला ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून घरगुती व व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती जाहीर करण्यात येतात. येत्या शनिवारी म्हणजेच एक जून दोन हजार चोवीस रोजी देखील सरकारी पेट्रोलियम कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील. मीडिया रिपोर्ट्सनुसार येत्या एक तारखेला गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.